कोयत्यानं वार करत सरपंचाला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना अहमदनगरमध्ये घडली आहे. गावातील रस्त्याचं मुरुमीकरण सुरू असताना माझ्या घरासमोर मुरुम का टाकला असं म्हणत मागासवर्गीय सरपंच यांच्यावर कोयत्यानं हल्ला करत त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना नगर तालुक्यातील घोसपुरी गावात घडली. या घटनेतील हल्लेखोर अय्याज शौकत शेख याच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न तसेच आर्म ॲक्टसह ॲट्रॉसिटीचा गुन्हा नगर तालुका पोलीस ठाण्यात दाखल झालाय. याबाबत घोसपुरीचे सरपंच किरण साळवे यांनी फिर्याद दिली आहे. सध्या पावसाळा असल्याने घोसपुरी गावात रस्त्यात चिखल होऊ नये म्हणून ग्रामपंचायतच्या वतीनं मुरुम टाकण्याचं काम सुरू आहे. सरपंच किरण साळवे, उपसरपंच विठ्ठल हंडोरे आणि ग्रामपंचायत सदस्य तसेच इतर काही जण हे काम कसं चाललंय याची पाहणी करत होते. त्याचवेळी तिथे आरोपी अय्याज शेख मोटरसायकलवर आला. त्यांनी सरपंच साळवे यांना जातीवाचक शिवीगाळ करत, तुला सांगितलं ना माझ्या घरासमोर मुरुम टाकू नको, तू जातीच्या जीवावर लई माजलाय का, थांब तुझा माज जिरवतो असं म्हणत घरी गेला आणि घरातून धारदार कोयता आणून सरपंच साळवे यांच्यावर वार केला. मात्र त्याचवेळी सरपंच साळवे मागे सरकल्याने ते थोडक्यात बचावले. त्यानंतर त्यानं पुन्हा हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच्या आईने त्याच्या अंगावर उडी मारली आणि त्याचा वार हुकवला. त्यानंतर त्यानं सरपंच साळवे तसेच उपसरपंच विठ्ठल हंडोरे यांनाही अश्लील भाषेत शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत सरपंच साळवे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास नगर ग्रामीणचे प्रभारी उपअधीक्षक अमोल भारती यांच्याकडे देण्यात आलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.